नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील बेचाळीसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात तीनशे चौऱ्याऐंशी ते तीनशे त्र्याण्णव एकूण दहा नावं आहेत. व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानतो ध्रुवः परर्थे परमस्पष्ट स्तुष्ट पुष्ट शुभेक्षणः. या श्लोकातलं पहिलं नाव व्यवसाय. व्यवसाय म्हणजे निश्चय. शुद्ध ज्ञान हेच ज्याचं स्वरूप निश्चित आहे किंवा जो सदैव कार्यरत आहे, जो निरनिराळ्या क्रिया करण्यात मग्न आहे, त्याचं स्वरूप तेव्हा समजतं जेव्हा त्याच्याविषयीचं शुद्ध ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न श्रुती, स्मृती, वेद इत्यादींच्या अभ्यासानं म्हणजेच ज्ञानमार्गानं किंवा भक्तिमार्गाने केला जातो. हा व्यवसाय या नामाचा अर्थ. दुसरं नाव व्यवस्थानः. विश्वातील चराचराची वेगवेगळी रचना करून व्यवस्था लावणारा, समाजाला उपयोगी असणारी वर्णाश्रमांची रचना याच्यामुळंच झाली आहे. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः असं भगवान स्वतःच गीतेत म्हणतात. म्हणजे उत्तम व्यवस्थापक हा व्यवस्थान या नावाचा अर्थ. तिसरं नाव संस्थानः. व्यवसायः, व्यवस्थानः आणि संस्थानः ही तिन्ही नावं एक विचार सूचित करतात. प्रथम एखाद्या कार्याचा निश्चय होतो, मग त्याचं व्यवस्थापन होतं आणि मग त्याची समाप्ती होते. परमात्मा समस्त जीवसृष्टीला आपल्या ठाई विराम देतो म्हणून त्याला संस्थान असं म्हटलंय, किंवा सर्व सजीव सृष्टी ज्याच्या ठिकाणी निवास करते म्हणूनही तो संस्थान.
चौथं नाव स्थानदः. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्मफलाप्रमाणे योग्यतेप्रमाणे तो स्थान देणारा आहे, हा स्थानद या नावाचा अर्थ. पाचवं नाव ध्रुवः. ध्रुव म्हणजे सुस्थिर, अविचल, सर्व काळी त्याचं स्थान अढळ आहे, परमोच्च आहे, म्हणून परमात्म्याचं ध्रुव हे नाव. सहावं नाव परर्थे. हे परार्थे म्हणजे परर्थे, ज्याचं ऐश्वर्य श्रेष्ठ आहे. वृद्धी म्हणजे ऐश्वर्य. लक्ष्मीचा निवास सदैव त्याच्यापाशी असतो. रूप, गुण, ऐश्वर्य या सर्वांचंच अधिक्य असलेला परमात्मा आहे, हा परर्थी या नामाचा अर्थ. पुढची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. परमस्पष्टस्तुष्टः, परमस्पष्टः आणि तुष्टः. सातवं नाव परमस्पष्टः. परमस्पष्ट म्हणजे अत्यंत स्पष्ट. परमात्मा ज्ञानस्वरूप, प्रकाश स्वरूप असल्यानं त्याचं रूप अत्यंत स्पष्ट आहे. आठवं नाव तुष्टः. तुष्ट म्हणजे संतुष्ट. परमात्मा नित्य तृप्त आहे. नववं नाव पुष्टः. पुष्ट म्हणजे परिपूर्ण, बलवान. तुष्ट आणि पुष्ट ही जोडपदच आहेत. आंतरिक संतोषाशिवाय बाहेरील पुष्टी टिकत नाही. तुष्ट आणि पुष्ट ही दोन्ही विशेषणं परस्पर पूरक आहेत. त्यांच्यातही कार्यकारण भाव आहे. तुष्टी हे कारण आहे तर पुष्टी हे कार्य. म्हणून आधी तुष्ट हे नाव आणि मग पुष्ट हे नाव आलेलं आहे. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव शुभेक्षण. शुभ ईक्षण असे दोन शब्द या नावात आहेत. ईक्षण म्हणजे पाहणे. ज्याचं दर्शन शुभ आहे तो शुभेक्षण. त्या दर्शनाने मोक्ष लाभाची इच्छा करणाऱ्या मुमुक्षूंना मोक्ष लाभतो. भक्तांना परमोच्च आनंद मिळतो. परमात्म्याचं दर्शन शुभ व कल्याणकारी असल्यामुळं त्याचं शुभेक्षण हे नाव.
या भागात बेचाळीसाव्या श्लोकातील व्यवसाय, व्यवस्थान, संस्थान, स्थानद, ध्रुव, परर्थे, परमस्पष्ट, तुष्ट, पुष्ट आणि शुभेक्षण या दहा नावांचा अर्थ आपण जाणून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.